स्वर्गीय सीताराम बोडके, स्वर्गीय दामोदर बोडके व स्वर्गीय दत्तात्रय बोडके यांच्या पुण्यस्मरणार्थ रविवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी तालुक्यातील मोह येथील युवा नेते सरपंच सुदाम सीताराम बोडके यांच्या बालाजी इन्फ्रास्ट्रक्चर स्टोन क्रेशर व वॉश सँड प्लांटचा भव्य शुभारंभ खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते व माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांसह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सिन्नर तालुक्यातील झपाट्याने होत असलेली वाढ, विविध विकास कामे, गृहप्रकल्प तसेच इतरही बांधकाम क्षेत्रासाठी लागणाऱ्या खडी, डबर, मुरुम, विटा व इतरही बिल्डिंग मटेरियलची मागणी लक्षात घेता मोह येथील सरपंच युवा नेते सुदाम सीताराम बोडके, किरण सीताराम बोडके, योगेश सीताराम बोडके, मुकेश सीताराम बोडके, सौरभ दत्तात्रय बोडके यांनी नाशिक पुणे महामार्गावरील प्रवरा बस स्टॉप मोहदरीच्या पाण्याच्या टाकीच्या पाठीमागे बालाजी इन्फ्रास्ट्रक्चर स्टोन क्रेशर व वॉश सँड प्लांटची सुरुवात केली असून स्वर्गीय सीताराम बोडके, स्वर्गीय दामोदर बोडके, स्वर्गीय दत्तात्रय बोडके, स्वर्गीय तुकाराम दिघोळे व स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त रविवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते फीत कापून शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, युवा नेते उदय सांगळे, सोमठाण्याचे सरपंच भारत कोकाटे, के पी आव्हाड, जयंत आव्हाड, तानाजी जायभावे, विक्रम नागरे, लक्ष्मण सांगळे, भारत दिघोळे, बंडूनाना भाबड, Abhijit Dighole, advocate P R Gite, Uttam Bodke, Prakash Ghuge, Suresh Ghuge, Mohan Katkade, Dilip Katkade, Sandeep Pansare, Indumati Katkade, Nilesh Katkade, Kunal Katkade, Rajesh Ghuge, Keshav Sangle, Ramnath Bodke, Devram Gite, Khandu Gite, Vilas Sangle, Shantaram Gaikwad, Balasaheb Ramraje, Sunil Gite, Kailas Gite, Ankush Gite आदी मान्यवरांसह ग्रामस्थ, बोडके परिवाराचे नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी मान्यवरांनी देखील बोडके कुटुंबियास भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूजसाठी यश धनगर.
स्वर्गीय सीताराम पाटील बोडके व दामोदर पाटील बोडके यांच्या पुण्यतिथीचं च्या निमित्तानं आज बालाजी इन्फ्रास्ट्रक्चर क्रशर आणि वॉश सँड याचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. तर मला असं वाटतं का निश्चितच आजच्या काळामध्ये जर बघितलं, काळाप्रमाणे सर्व मागण्या बदलल्यात. या अगोदर रेती आपल्याला नदीतून मिळायची, परंतु आता त्याची शॉर्टेज असल्या कारणानं वॉश सँड ही अधिक महत्त्वाची आणि अधिक तिला मागणी या ठिकाणी होती आणि त्यामध्ये क्वालिटी देखील मिळती कॉन्क्रीटला आणि स्ट्रेंथ देखील मिळती आणि म्हणून वॉश सँडचा वापर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. निश्चित आज हा जो काही व्यवसाय या ठिकाणी बोडके परिवाराने या ठिकाणी सुरू केला आहे, निश्चित येणाऱ्या काळामध्ये जसं आपल्या म्हणजे योगेश बोडके, आमचे सुदाम बोडके, त्यांचा सर्व बोडके परिवार यांनी जो काय हा व्यवसाय सुरू केला, आपल्या दृष्टीने निश्चित आपल्या मराठी समाजातील युवक वर्ग आज व्यवसायाकडं वळतोय, निश्चित त्याचा देखील आनंद आहे. आणि काम करत असताना काळाची गरज ओळखून तो व्यवसाय करताय आणि म्हणून त्यांना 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 येणाऱ्या काळामध्ये निश्चित यश मिळेल. मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो का ते त्यांना या व्यवसायामध्ये त्याची यशकीर्ती लाभो आणि त्यांची नावलौकिका वाढो.
चे परममित्र आदरणीय सुदामभाऊ बोडके आणि स त्यांचे चिरंजीव आणि संपूर्ण बोडके परिवाराने आज बालाजी इन्फ्रास्ट्रक्चर नावाने बिल्डिंग मटेरियल सप्लायर आणि क्रशर या व्यवसायाचा शुभारंभ या जिल्ह्या नाशिक जिल्ह्याचे आदरणीय खासदार, कार्यसम्राट खासदार हेमंतप्पा गोडसे यांच्या हस्ते आज सुरू केला आहे. मी माझ्या कोकाटे कुटुंबियाच्या वतीने त्यांना ह्या व्यवसायासाठी भरभरून अशा शुभेच्छा देतो आणि त्यांचे या व्यवसायात अधिकाधिक प्रगती हो, नावलौकिक हो, अशा आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
नगर जिल्हा आर्किटेक्ट इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष व नगर जिल्हा युवक बिरादरीचा अध्यक्ष तसेच Red Cross Society state coordinators या नात्याने मी यांना बोडके परिवारांना शुभेच्छा देतो. एक वेगळं आगळं कार्यक्रम इथं होत आहे. हे केवळ सँडवॉश प्रकल्प नसून पर्यावरणाला फार मोठा हातभार आहे. आमच्या आर्किटेक्ट इंजिनियर असोसिएशनने आता असं ठरवलं आहे का नदीतली वाळू वापरायची नाही, का ज्यामुळे नदीची वाळू वापरल्यामुळे शेतकऱ्यांना एवढा मोठा प्रॉब्लेम्स आलेला आहे का त्यांना नदीमध्ये पाणी मिळत नाही आणि पर्यायाने विहिरींना पाणी आटलेलं आहे, शेती व्यवसाय तोट्यात येत आहे. तर या दृष्टीनं सगळ्याच असोसिएशनने असं ठरवलेलं आहे का इथून पुढं बिल्डिंगच्या कामासाठी, वेगळ्या स्ट्रक्चरसाठी, आर सी सी कामासाठी फक्त सँडवॉश वापरायची. इथं एवढं बोलून इथं थांबतो.
आज या ठिकाणी आमच्या बोडके कुटुंबियाच्या विनंतीस मान देऊन बालाजी इन्फ्रास्ट्रक्चर या वॉश अँड प्लांटच्या उद्घाटनाप्रसंगी आपल्या नाशिक लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या हस्ते आज या ठिकाणी शुभारंभ पार पडला. त्याचप्रमाणे आमचे मित्र भरत शेठ कोकाटे हे या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचप्रमाणे के के आव्हाड साहेब यांची पण या ठिकाणी उपस्थिती लाभली. यांनी सर्वांनी येऊन या ठिकाणी आम्हाला शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले. त्यां ते या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल त्यांचे मी शतशः आभारी आहे. असेच प्रेम आणि आशीर्वाद सदैव आमच्या कुटुंबावरती राहू द्या अशी मी त्यांना प्रार्थना करतो. ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.